नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं प्राईम मोटर्स काळेवाडी पुणे येथे. आज माझ्या खास लाडक्या भावांसाठी गाडी घेऊन आलोय मित्रांनो. डिझेल I twenty दोन हजार तेराचं मॉडेल आहे. मित्रांनो, जरी महाराष्ट्र सरकार आपल्या भावांसाठी काय करत असलं तरी आज मी आपल्या भावासाठी देणार आहे मित्रांनो एकदम डिस्काउंट मध्ये दोन हजार तेराची Hyundai I twenty Magna diesel. गाडीची कंडिशन आपण पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त अशा कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीची रनिंग झाली आहे, एकच मिनिट आपल्याला रनिंग दाखवतो मित्रांनो. गाडीची रनिंग झाली आहे नाईन्टी फाय थाउजंड किलोमीटर चालली आहे, पंच्याण्णव हजार किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड. हुंडाईमध्ये आपल्याला याचा सर्व्हिस रेकॉर्ड मिळणार आहे. गाडीची पूर्ण कंडिशन आपण पाहिली मित्रांनो, नॉन ऍक्सिडेंटल मध्ये आपल्याला गाडी मिळणार आहे. गाडीत एक रुपयाचं काम आपल्याला करायचं नाहीये. टायरची कंडिशन दाखवा माझ्या लाडक्या भावाला. तर मित्रांनो, गाडीमध्ये एक रुपयाचं काम नाहीये. हुंडाई कंपनीची गाडी आहे डिझेलमध्ये. जो प्राइस मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, पूर्ण पुण्यामध्ये या कंडिशनची गाडी आपल्याला नाही मिळणार आहे. आणि नेहमी सांगत राहतो प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपल्याकडे आपली कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. ओरिजिनल गाडी मिळणार, नॉन ऍक्सिडेंटल, नॉन रिपेंट. तर मित्रांनो, लाडक्या भावासाठी प्राइस ठेवलेली आहे मी फक्त तीन लाख रुपये. दोन हजार तेराची हुंडाई I twenty पेट्रोलच्या भावामध्ये डिझेल गाडी देणार. नंबर वन क्लास असा कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो, मास्टर क्लास गाडी आहे. इंजन हिचं एकदम रॉकेट आहे. तर मित्रांनो, तीन लाख रुपये मध्ये गाडी देणार आहे. आणि माझ्या लाडक्या भावासाठी अजून स्पेशल डिस्काउंट आहे मित्रांनो, आपल्याला मिळणार आहे दहा हजार रुपये डिस्काउंट. दोन लाख नव्वद हजार रुपये मध्ये डिझेल I twenty घेऊन जावा. कुठे यायचं? प्राईम मोटर्स काळेवाडी पुणे येथे. तर कसली वाट न पाहता मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आपण मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो, अवश्य भेट द्या एकदा काळेवाडीमध्ये प्राईम मोटर्स इथे.